नमस्कार, जय हिंद. सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्याच TikKar Marathi SSC and railway exam या यूट्यूब चॅनलवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. तर आजचा कुठला टॉपिक आहे? तर आजचा टॉपिक आपला असणार आहे सजीवांचे वर्गीकरण. वर्गीकरण हे खूप महत्त्वाचं चॅप्टर आहे आपल्यासाठी. सामान्य विज्ञानामध्ये जसं की तुम्ही आहारशास्त्राचा अभ्यास करतात त्याच्याच पद्धतीने तसंच म्हणजे तेवढं जे वेटेज आहारशास्त्राला आपण देतो तसंच सजीवांच्या वर्गीकरणाला सुद्धा आहे, ज्याच्यातून तुम्हाला प्राणी आणि वनस्पती दोघांच्या वर्गीकरणाचा अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, तर आपण हा जो व्हिडिओ आहे हा लेंदी होण्यापेक्षा पार्ट्समध्ये बघणार आहोत. तर पहिल्या पार्टमध्ये आणि दुसऱ्या पार्टमध्ये जसं प्राण्यांचं वर्गीकरण आणि मग वनस्पतींचं वर्गीकरण असं आपण काय करणार आहोत, पार्ट्समध्ये हे व्हिडिओ बनवणार आहोत. ठीक आहे, तर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, व्हिडिओला लाईक करून घ्या आणि जास्तीत जास्त व्हिडिओच्या लिंकला शेअर करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या लेक्चरला, ज्याचं नाव आहे सजीवांचे वर्गीकरण. हे लेक्चर कशासाठी होत आहे तर CGL and railway exam. ठीक आहे, तुमचे जे रेल्वेचे एक्झाम होणार आहे, टेक्निशियनचे, लोको पायलटचे, then TC चे फॉर्म यायचे बाकी आहे असे, म्हणजे TC चे फॉर्म यायचं अजून बाकी जरी असेल तरी तुम्ही त्याचा अभ्यास आतापासूनच करताय, बरोबर? मग त्या सगळ्यांसाठी तुम्ही आपले हे लेक्चर करू शकतात. SSC असू दे किंवा रेल्वे, तुम्ही दोघांसाठीही अभ्यास करणार आहात. ठीक आहे, तर आजचं जे आहे आपलं सजीवांचे वर्गीकरण टॉपिक अतिशय महत्त्वाचं आहे, व्यवस्थित सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे. तुम्हाला प्रश्न कोणते विचारले जातील ते देखील मी तुम्हाला इथे स्पष्ट सांगणार आहे. ठीक आहे, बघा सजीवांच्या वर्गीकरणामध्ये सर्वात पहिले जी सुरुवात केली गेली ती कोणी केली, तर सजीवांचे वर्गीकरण सगळ्यात आधी डायरेक्ट प्राण्यांमध्ये आणि वनस्पतींमध्ये केले गेले. तर मग ते सगळ्यात आधी कोणी केले तर ॲरिस्टॉटल ह्या शास्त्रज्ञाने. त्या ॲरिस्टॉटलला सगळ्यात आधी काय म्हटलं जातं, वर्गीकरणाचा जनक मानलं जातं, वर्गीकरणाचा जनक म्हणून त्याला ओळखलं जातं. तर तुम्हाला प्राणी वर्गीकरणाची पद्धत विचारली तर प्राणी वर्गीकरणाच्या ज्या पद्धती आहे, कारण यांनी डायरेक्ट प्राणी आणि वनस्पती असंच वर्गीकरण केलं, म्हणजे ते छोटे म्हणजे मोठं झाड असू दे किंवा छोटं रोप असू दे, प्रत्येकाला त्यांनी वनस्पतींमध्ये टाकलं. आणि प्राणी असू दे किंवा पक्षी असू दे, म्हणजे जसं आपण बोलतो ना की सगळे जे सस्तन आपण आजूबाजूला केलेले आहेत, जसं समपृष्ठरज्जू आहे, पृष्ठरज्जू आहे किंवा जे असमपृष्ठरज्जू आहे, यांना आपण वेगवेगळं केलेलं आहे, डिवाइड केले. तेव्हा तसं नव्हतं, प्राण्यांना एका साईडला आणि वनस्पतींना एका साईडला. मग त्या प्राण्यांमध्ये एक पेशीय, बहुपेशीय, अनेक पेशीय सगळ्यांना एकत्रित त्यांनी वर्गीकरण करून टाकलेलं होतं. ठीक आहे, पण मग सगळ्यात आधी सुरुवात कोणी केलेली आहे, ॲरिस्टॉटल यांनी केली आणि थिओफ्रस्ट यांनी केली. आता थिओफ्रस्टचं नाव इथे याच्यासाठी दिलेलं आहे कारण थिओफ्रस्ट यांनी काय केलेलं आहे, वनस्पतींच्या वर्गीकरणाला सुरुवात केली होती सगळ्यात आधी. तर वनस्पती शास्त्राचे जनक म्हणून थिओफ्रस्टला ओळखतात. ठीक आहे, कशाचे जनक, वनस्पती शास्त्राचे जनक म्हणून थिओफ्रस्ट शास्त्रज्ञाला ओळखलं जातं, हे इम्पॉर्टंट आहे. आणि ॲरिस्टॉटलला प्राणीशास्त्राचे जनक म्हणून ओळखलं जातं, हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे. लक्षात आलं?
या दोन गोष्टींवरती तुम्हाला कुठल्याही एक्झामला प्रश्न विचारले जातात. म्हणजे असं नाही बेसिकली की तुम्हाला फक्त एकाच गोष्टीसाठी अभ्यास करायचा आहे, सामान्य विज्ञानाचा सिलेबस तोच आहे, फक्त तुम्ही किती डीप जाऊन अभ्यास करताय त्याच्यावरती लेवल डिपेंड करत असते. तुम्हाला सेंट्रलचा अभ्यास करायचा आहे, साधा सरळ सेवेचा अभ्यास करायचा आहे, पोलीस भरतीचा अभ्यास करायचा आहे, याच्यावरती तुमची लेवल ठरते. पण आपण कुठल्या लेवलचा घेत आहोत, तर आपण सेंट्रल लेवलचाच अभ्यास घेत आहोत. CGLची तुमची एक्झाम आली आहे, त्यामध्ये तुम्हाला काही प्रश्न विचारले जातात जे की वनस्पतीच्या वर्गीकरणातून येतात. सो आपण हे घेत आहोत. ठीक आहे. आणि जसं NCERTचं बुक प्रोव्हाइड करतात तसं लुसेंटचं जे बुक आहे सायन्सचं ते सुद्धा तुम्ही प्रिपेअर करू शकतात. ठीक आहे, त्याचं प्रिपरेशन करा, त्याच्याने सुद्धा भरपूर तुमचा अभ्यास कव्हर होणार आहे. ओके, मग ॲरिस्टॉटल आणि थिओफ्रस्ट या दोन शास्त्रज्ञांनी सजीवांच्या वर्गीकरणाला सुरुवात केली. ॲरिस्टॉटलनी काय केलं, प्राणी वर्गीकरणाची सुरुवात केली. कोणाची? प्राणी वर्गीकरणाची, म्हणजे ॲनिमल क्लासिफिकेशन. आणि थिओफ्रस्ट यांनी वनस्पतींचं वर्गीकरणाची सुरुवात केली. क्लिअर झाला पहिली लाईन? ठीक आहे, इम्पॉर्टंट आहे तुमच्यासाठी. आता थिओफ्रस्टने वनस्पतींचे वर्गीकरण वृक्ष, झुडपे, शाक या तीन गटात केले. हे सुद्धा महत्वाचं आहे की वर्गीकरण केलं पण कशामध्ये केलं गेलं? थिओफ्रस्टने वर्गीकरण केलं पण कशामध्ये केलं, तर वृक्ष, झुडपे अँड शाक याच्यामध्ये काय केलं त्यांनी वर्गीकरण केलं, तीन गटामध्ये केलं. ॲरिस्टॉटल यांनी काय केलं, प्राण्यांचे वर्गीकरण जलचर, भूचर, उभयचर, खेचर या चार गटांमध्ये केले. म्हणजे जे जलामध्ये राहतात, जे पाण्यात राहतात ते जलचर झाले. ठीक आहे, जे जमिनीवर राहतात ते भूचर झाले, जे जमिनीवरही राहतात आणि कुठे राहतात, पाण्यातही राहतात, त्यांना आपण उभयचर असं म्हणतो. ठीक आहे, अशा चार गटामध्ये यांनी काय करून टाकलं, प्राण्यांचे वर्गीकरण केले. ठीक आहे, त्यानंतर रॉबर्ट विटेकर यांनी सजीवांचे वर्गीकरण करणारी पंचसृष्टी पद्धत 1900 कसं सांगितलेलं आहे, 59 मध्ये शोधून काढली. ठीक आहे, आता हे तुम्हाला जास्त महत्वाचं आहे. आता याला लक्षात कसं ठेवणार, आता एवढं आम्हाला लक्षात नाही राहणार, कन्फ्युजन होणार आहे. जे सायन्सच्या बॅकग्राऊंडमध्ये अजिबात नाहीये तर त्यांना सगळ्यात जास्त कन्फ्युजन होतं की कोणी सुरुवात केली, मग ती पंचसृष्टी वर्गीकरण काय आहे. तर ॲरिस्टॉटल यांनी सर्वप्रथम प्राण्यांच्या वर्गीकरणाला सुरुवात केलेली आहे, म्हणून प्रथम म्हणून त्यांचं नाव घेतलं जातं. पण त्यांनी केलेलं जे क्लासिफिकेशन आहे ते मान्य नाहीये, कारण ते प्रॉपर क्लासिफिकेशन नव्हतं, त्याच्यामुळे त्याला काय केलं गेलं नाही, मान्यता नाही दिलेली आहे. मग त्याच्यानंतर जे आपण थिओफ्रस्ट बघितलं, त्यांनी काय केलं तर त्यांनी वनस्पतींचं वर्गीकरण केलं आणि म्हणून थिओफ्रस्ट यांना वनस्पती वर्गीकरणाचे जनक म्हटले जाते. ठीक आहे, या दोन गोष्टी तुमच्या लक्षात आल्यानंतर आपण काय बघितलं की थिओफ्रस्ट यांनी वनस्पतींचं वर्गीकरण केलं, पण कशामध्ये केलं तर वृक्षामध्ये, झुडपांमध्ये आणि शाखामध्ये ह्या तीन गटामध्ये वर्गीकरण केलं. Then जेव्हा प्राण्यांचे वर्गीकरण झाले तर रॉबर्ट विटेकर यांचं नाव जे आहे ते तुम्हाला सतत विचारलं जातं, कारण पंचसृष्टी वर्गीकरण मान्य आहे. ठीक आहे, ते सगळीकडे मान्य केलेलं वर्गीकरण आहे आणि ते राईट पण आहे. म्हणजे आपण जो अभ्यास केलेला आहे त्याच्यानुसार जे प्राण्यांच्या वर्गीकरणाची जी पद्धती आहे ती पंचसृष्टी वर्गीकरणाची पद्धती सगळीकडे मान्य केलेली आहे. मग आता रॉबर्ट विटेकर यांनी कधी केलं, 1959 मध्ये ही पद्धत शोधून काढली. ठीक आहे, पंचसृष्टीमध्ये वर्गीकरण केलं. मग पंचसृष्टी कोणती कोणती होती, प्रोटिस्टा, मोनेरा, त्याच्यानंतर ॲनिमल, प्लांट आणि दुसरं काय आहे फंगस. ठीक आहे, याच्यामध्ये काय केलं, ह्या पंचसृष्टीमध्ये म्हणजे 5 गटांमध्ये काय केलं, वर्गीकरण केलं. म्हणून आपण त्याला काय म्हणतो, 5 किंगडम क्लासिफिकेशन म्हणतो. क्लिअर आहे सगळ्यांना? Then पुढचं बघा, आता त्यांनी पंचसृष्टी पद्धतीमध्ये सजीवांचे वर्गीकरण सृष्टी मोनेरा, जसं मी तुम्हाला तिथं सांगितलं तसंच आहे, सृष्टी मोनेरा, सृष्टी प्रोटिस्टा, सृष्टी कवक, नंतर वनस्पती आणि प्राणी. ठीक आहे, मी तुम्हाला सांगितलं ना फंगस म्हणजे कवक. ठीक आहे, या 5 मध्ये केलेलं आहे. मग मोनेरा एका गटात टाकला, प्रोटिस्टा एका गटात टाकला, कवक म्हणजे फंगीचं वर्गीकरण केलं, त्याच्यानंतर फंगी वर्गामध्ये एकाला टाकलं, नंतर वनस्पतींना एका गटात टाकलं आणि प्राण्यांना एका गटामध्ये टाकलं. असं त्यांनी काय केलं, पंचसृष्टी वर्गीकरण केलं. ठीक आहे, मग 5 गटात केले. हे वर्गीकरण करण्यासाठी त्यांनी पेशी प्रकार, पेशी रचना आणि पोषण पद्धती या मुद्द्यांचा आधार घेतला. आता तुम्ही असा विचार कराल की मॅडम हे जे प्राण्यांचे वर्गीकरण झाले तर मग कोणत्या बेसिसवर यांनी केलं, काय यांनी अशा कुठली बेसिस यांनी वापरली की ज्याच्यामध्ये त्यांनी वर्गीकरण केलं. तर वर्गीकरण करत असताना त्यांनी प्रत्येक सजीवाचा अभ्यास केला. सजीवांचा अभ्यास केल्यानंतर त्यांना असं लक्षात आलं की प्रत्येकाची जी पेशी रचना आहे ती वेगवेगळी आहे. प्रत्येक प्राण्याची पेशी रचना सारखी आहे का नाही, काही एक पेशी आहे, काही अनेक पेशी आहे. ठीक आहे, प्रोकॅरोट्स युकॅरोट आपण बोलतो बघा. तर मग याच्यावरती त्यांनी काय केलं, अभ्यास केला. मग त्यांना पेशी रचना कळली, पेशी प्रकार कळले. मग पेशी प्रकारावरती त्यांनी काय केलं, डिवाइड करायला सुरुवात केली. त्याच्यानंतर काय केलं, पोषण पद्धती. मग पोषण पद्धतीमध्ये कोणी स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात आणि जसं वनस्पती बघा, वनस्पतींना आपण ॲटोट्रॉप्स बोलतो. ॲटोट्रॉप्स मीन्स what, की जे स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकतात. आपण कोण आहोत, परपोषी आहोत. आपण आपल्या अन्नासाठी वनस्पतींवर डिपेंड करतो, बरोबर. म्हणजे त्यांनी काय केलं, पोषणाच्या पद्धतींवरती मग वर्गीकरण केलं. पहिले तर त्यांनी पेशी रचना बघितली, पेशींचे प्रकार, पेशींमध्ये असलेली रचना, त्याच्यानंतर पोषण पद्धती, मग ते स्वयंपोषी आहे की परपोषी आहे, आणि त्याच्यानंतर काय केलं त्यांनी, बाकी या सगळ्या घटकांचा काय केला, अभ्यास केला आणि याच्यावरती त्यांनी काय केलं, पंचसृष्टी वर्गीकरण मांडलं. तुम्हाला प्रश्न असाही विचारला जाऊ शकतो की RH विटेकरांनी कुठल्या मुद्द्यांच्या आधारावरती वर्गीकरण केलेलं आहे. तुम्हाला डीपमध्ये प्रश्न येतात सेंट्रलसाठी, CGL साठी. आपण काय मुद्दा घेऊन चाललेलो आहे की तुम्हाला सेंट्रलचा अभ्यास करायचा आहे, त्यामुळे तुम्हाला साध्या आणि सोप्या भाषेमध्ये अभ्यास करायचा नाही, थोडंसं डीपमध्ये तुम्हाला सायन्स शिकायचं आहे. मग यामध्ये कोणत्या तत्वांवरती पंचसृष्टी वर्गीकरण झालेलं आहे हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर पहिलं येणार आहे पेशी प्रकार, इम्पॉर्टंट आहे, तुम्ही नोट डाऊन करायचं आहे, पेशी रचना, नंतर पोषणाच्या पद्धती. ठीक आहे, आता द्विनाम पद्धतीचा शोध कार्ल लिनियस यांनी 1735 मध्ये लावला. आता कालच कोणीतरी मला विचारलं की मॅडम ही द्विनाम जी पद्धत होती, जसं आपण एक व्हिडिओ बघितला असेल, तो व्हिडिओ होता की कंदील फुल या वनस्पतींना शिवरायांचं नाव दिलं गेलं, बरोबर. मग आता स्टुडंटच्या मनात प्रश्न आला की मॅडम बायोनॉमियल नॉमेनक्लेचर वापरलं जातं जेव्हा आपण नॉमेनक्लेचर करतो तेव्हा, तर मग हे कशा पद्धतीने केलं गेलं? तर द्विनाम पद्धतीचा जो शोध आहे तो कार्ल लिनियस यांनी लावला. कार्ल लिनियस कोण होते? एक शास्त्रज्ञ होते. यांनी काय विचार केला, जसं बघा आता तुम्ही तुमच्या घरामध्ये तुम्हाला कुठलंही टोपण नाव असतं, मग आपली आई आपल्याला एका टोपण नावाने बोलवते, आपले वडील आपल्याला एका दुसऱ्याच नावाने बोलवतात, आपली बहीण असेल मोठी, छोटा भाऊ असेल, म्हणजे आता घरातले सगळे जे व्यक्ती आहेत ते आपण एकच आहे, ठीक आहे, आपण एकच आहे, पण त्यांच्या प्रेमाने ते आपल्याला वेगवेगळ्या नावाने बोलवतात, बरोबर. मग तसंच जसं की आपल्याकडे एक झाड आहे, एक वृक्ष आहे किंवा एखादी भाजी जरी असेल, तुम्ही भाज्यांमध्ये फरक करू शकतात. तर जसं की आपण दुसऱ्या विदर्भाच्या साईडला गेलो, खानदेशच्या साईडला गेलो, कोकणच्या साईडला आलो, तर त्या एकाच वनस्पतीला, एकाच घटकाला वेगवेगळे नाव आहेत तिघ साईडला, पण सायंटिफिक नेम त्यांचं सारखंच आहे. मग सायन्समध्ये सायंटिफिक नेमचा अभ्यास कशासाठी केला जातो? जसं मँगो आहे, म्हणजे आपण ज्याला काय म्हणतो मँजीफेरा इंडिका, तर आता मँगोला आपण मँगोच म्हणतो, पण अशा भरपूर गोष्टी आहेत की ज्याला वेगवेगळे नावं आहे वेगवेगळ्या भागांमध्ये. मग आता जर एखाद्या शास्त्रज्ञाला त्याचा अभ्यास करायचा असेल तर तो कोणत्या नावाने अभ्यास करेल? तो कन्फ्युज होईल ना की ह्या नावाने अभ्यास करायचा का त्या नावाने अभ्यास करायचा. मग त्याला पहिले क्लिअर करावं लागेल की या दोघं वनस्पती एकच आहे, फक्त ह्या भागात याला हे बोलतात, त्या भागात ते बोलतात. म्हणून यांनी काय केलं की डायरेक्ट काय करायचं आपण आता बायोनॉमियल नॉमेनक्लेचर करून टाकायचं, म्हणजे एकाच वनस्पतीला सायंटिफिक एकच नाव राहील, ठीक आहे, आणि पूर्ण जगामध्ये त्याला सायंटिफिक नावाने ओळखलं जाईल, तर एकाच नावाने ओळखलं जाईल. म्हणून त्यांनी मँगोला काय केलं, मँजीफेरा इंडिका हे नाव दिलं, म्हणजे हे काय झालं, सायंटिफिक नाम झालं, ठीक आहे. मग आता याच्यामध्ये द्विनाम म्हणजे काय, द्वि म्हणजे दोन, नाम म्हणजे नाव. मग द्विनाव का दिले, दोन नावं म्हणजे त्याच्यामध्ये पहिल्यांदा काय झालं, तर पहिल्यांदा त्यांनी काय केलं, ऍड केलं त्याच्यामध्ये त्याची प्रजात, आणि नंतर काय ऍड केलं त्याचं जीनस, ठीक आहे, मँजीफेरा इंडिका म्हणजे जाती आणि प्रजाती. मग काय केले त्यांनी, द्विनाम केलं, दोन नाव केले आणि एका घटकाला ते एक नाव म्हणून दिलं, ठीक आहे. मग द्विनाम पद्धतीचा शोध कोणी लावला, कार्ल लिनियस यांनी 1735 मध्ये लावला. हे सुद्धा तुम्हाला महत्वाचं राहील. आता तुमच्या डोक्यात प्रश्न परत पडणार नाही की द्विनाम पद्धती का सुरू केली, ठीक आहे. नंतर कार्ल लिनियस यांना द्विनाम पद्धतीचा जनक असे म्हणतात, हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे. हा प्रश्न तुम्हाला SSC ला विचारला गेलेला आहे की द्विनाम पद्धतीचा जो जनक आहे तो कोणाला म्हटलं जातं, कार्ल लिनियस यांना म्हटलं जातं. लक्षात आलंय सर्वांना? नंतर बघा, द्विनाम पद्धतीमध्ये पहिला शब्द प्रजातीसाठी तर दुसरा शब्द जातीसाठी असतो, जे की मी तुम्हाला आत्ताच सांगितलं. द्विनाम पद्धत तुम्हाला आंब्याचंच उदाहरण इथे दिलेलं आहे, बरोबर. आता द्विनाम मध्ये पहिलं जे असेल अक्षर ते पण कशाने काढलं जातं, कॅपिटलने काढलं जातं, ते पण मी तुम्हाला सांगणारच आहे. तर पहिला शब्द जो आहे तो प्रजातीसाठी, म्हणजे त्याची प्रजात काय आहे, ती जी एक स्पेसिस आहे तर त्याची प्रजात कोणती आहे, जसं मँगो आहे तर मँगोची प्रजाती कोणती आहे, तर मँजीफेरा आहे, आणि मँगोची जात कोणती आहे तर इंडिका आहे, ठीक आहे. मग असं त्यांनी नाव दिलं. मग प्रजातीसाठी पहिला शब्द आणि दुसऱ्या शब्दासाठी जात, ठीक आहे. मग आता जातीसाठी दुसरा शब्द त्यांनी ठेवला. उदाहरण काय घेतलं, मँजीफेरा इंडिका, ठीक आहे. मग मँजीफेरा इंडिका जे आहे, मॅग्निफेरा इंडिका काय आहे, हे आंब्याचे द्विनाम आहे. काय आहे, दोन नाव दिले, एक प्रजात दिली, दुसरी जात दिली. ठीक आहे, म्हणजे आंब्याला काय दिलं त्यांनी? प्रजात आणि जात दिलं आणि एकत्र मिळून त्यांचं काय बनवलं? सायंटिफिक नेम बनवलं. ठीक आहे, मग हे आंब्याचे काय झाले? द्विनाम झाले. असे उदाहरणं तुम्हाला विचारले जातील. तुम्हाला तुळशीचं नाव विचारलं जाईल, आंब्याचं नाव विचारलं जाईल, किंवा अजून एखाद्या घटकात जे तुम्ही PYQ मध्ये बघितले असतील त्याचे तुम्हाला नावं विचारले जातील की द्विनाम पद्धतीने याचं नाव तुम्ही सांगा. ठीक आहे, नंतर कार्ल लिनियस यास फादर ऑफ टेक्झोनॉमी म्हणतात. ठीक आहे, फादर ऑफ टेक्झोनॉमी म्हणजे तेच झालं ना, त्यांनी नाव दिलं, त्याच्यानंतर त्यांनी नामकरणची पद्धत सुरू केली. ठीक आहे, मग त्यांना काय म्हटलं जातं? फादर ऑफ टेक्झोनॉमी म्हणजे काय? तर वर्गीकरण शास्त्राचे जनक, कारण त्यांनी सजीवांचे वर्गीकरण करून त्याला प्रॉपर नाव दिले, प्रॉपर नॉमेनक्लेचरची सिस्टीम आणली, म्हणून त्यांना वर्गीकरण शास्त्राचे जनक असे म्हटले जातं. ठीक आहे, मग टेक्झोनॉमी ही संज्ञा कॅन्डोल या शास्त्रज्ञाने दिली. कोणी दिली? कॅन्डोल या शास्त्रज्ञांनी काय दिला? टेक्झोनॉमी. आता टेक्झोनॉमी काय आहे? ही जी संज्ञा आहे, ही जी टर्म आहे, ही कोणी दिलेली आहे? संज्ञा कॅन्डोल, डी कॅन्डोल या शास्त्रज्ञाने दिलेली आहे. तर कार्ल लिनियसने खालील प्रकारे सजीवांच्या गुणधर्मानुसार त्यांच्या पदानुक्रमाची विभागणी केली आहे. आता पदानुक्रमाची विभागणी म्हणजे काय? तर बघा, एखादी स्पेसिस आहे, तर मग ती स्पेसिस कुठल्या फॅमिलीमध्ये येते, तिची कोणती ऑर्डर आहे, कोणता क्लास आहे तिची, त्याच्यानंतर जसं आपण गण बोलतो, वर्ग बोलतो, बरोबर ना, तर त्याच्यानुसार त्यांनी काय केलं, मग त्या गुणधर्मांनुसार त्यांनी काय केलं, विभागणी केली, म्हणजे क्लासिफिकेशन केलं. ते कसं ते बघूया. बघा इथे दिलेले बघा, सृष्टी म्हणजे किंगडम. ठीक आहे, असं त्यांनी काय केलं, पद मांडले पूर्ण. आता इथे जर तुम्ही एखादा कुठलीही गोष्ट घ्या, समजा तुम्ही इथे फायलम म्हणून जर मोलुस्का घेतलं, ठीक आहे, आता मोलुस्कामध्ये कोण येतं? गोगलगाय येतं. मग गोगलगाय काय झाली, गोगलगायचा फायलम काय झाला? मोलुस्का झाला. इथे दिलंय बघा, संघ फायलम और डिव्हिजन. हा, सृष्टी काय आहे? किंगडम. किंगडम कोण आहे ती? ठीक आहे, किंगडम काय आहे? ॲनिमिलिया. किंगडम काय येईल, कोण आहे ती? ॲनिमल आहे ना, ॲनिमलिया. ठीक आहे, मग सृष्टी काय आलं त्याचं? ठीक आहे, संघ विभाग फायलम काय आलं? मोलुस्का आलं. म्हणजे त्यांनी काय केलं की प्रत्येक सजीवाला कशा पद्धतीने नाव दिलं, तर पहिले त्याची सृष्टी लिहायची, मग त्याचा फायलम लिहायचा, मग त्याचा वर्ग लिहायचा, मग त्याचा गण लिहायचा, मग कुल म्हणजे फॅमिली लिहायची, मग प्रजाती म्हणजे जीनस लिहायचा आणि जाती म्हणजे स्पेसिस लिहायचं. आणि द्विनाम पद्धती त्यांनी कशावर सुरू केली? प्रजाती आणि जाती. द्विनाम पद्धतीमध्ये पहिलं नाव कशाने येतं? प्रजातीने येतं, तर दुसरं नाव कशाने येतं? आपल्या जातीने येतं, म्हणजे त्या स्पेसिसच्या जातीने येतं. तर इथपर्यंत थांबलेलं आहे आता, पण याच्या पुढे सब स्पेसिस पण होणार आहे आता. ठीक आहे, जे काही आता क्लासिफिकेशन वरती रिसर्च सुरू आहे त्या रिसर्चनुसार आता जातीपर्यंत तर आलेलंच आहे, पण स्पेसिस सब स्पेसिस पण येईल. सब स्पेसिस आल्यानंतर आपल्या डोक्याची वाट लागेल, बरोबर, कारण आपल्याला इतकंच लक्षात ठेवायला खूप होतं.
एखादा जो गोष्ट घेतली, एखादा तुम्ही कुठलाही घटक घेतला तर त्याचं पूर्ण सगळं लक्षात ठेवायचं, कोणता फायलम आहे, कोणता वर्ग आहे, कोणता गण आहे, कोणतं कुल आहे, कोणती प्रजाती आहे, कोणती जात आहे, एवढं लक्षात ठेवून त्याची सब स्पेसिस पण आता काय केली जाते, म्हणजे रिसर्च मध्ये आहे तर येऊ पण शकते. ठीक आहे, मग हे समजलं की कार्ल लिनियस यांनी काय केलं, तर अशानुसार वनस्पतींचं काय केलंय, वर्गीकरण केलेलं आहे. वनस्पती असू दे, प्राणी असू दे, त्यांचं अशा पद्धतीने वर्गीकरण करून अशा त्यांनी नावं दिलेली आहे आणि द्विनाम पद्धत त्यांनी प्रजाती आणि जातीवरती सुरू केली. ठीक आहे, इथपर्यंत सगळ्यांना व्यवस्थित समजलं असेल. ठीक आहे, आता बघा वर्गीकरण जे झालं ते कसं झालेलं आहे. आता आपण बघणार आहोत आज वनस्पतींचे वर्गीकरण. ठीक आहे, महत्वाचं वनस्पतींचे वर्गीकरण. मग वनस्पतींचे वर्गीकरण हे कोणी केले, कशा पद्धतीने झाले, याच्यावरती पण प्रश्न तुम्हाला भरपूर विचारले जातात. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्यायचंय, व्हिडिओच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करायचंय. असे कन्सेप्ट तुम्हाला मराठीमधून कुठेही मिळणार नाहीये SSC साठी. सो हे कन्सेप्ट तुम्हाला फक्त आपल्या tikkar marathi available आहे. तर तुमचा तसा रिस्पॉन्स नसेल तर कन्सेप्ट पण तुम्हाला लवकर भेटणार नाही. मग याच्यासाठी बॅचमध्ये ऍडमिशन घ्यावं लागेल. आणि आपली जी बॅच असणार आहे ती क्वेश्चन आन्सरची बॅच असणार आहे, कारण CGL चे पेपर 9 सप्टेंबर पासून सुरू होणार आहे आणि आपल्याकडे एवढा टाइम नाही आहे आता. तर फक्त तुम्हाला काय करायचंय, क्वेश्चन आन्सरचीच बॅच मिळणार आहे. ठीक आहे, बघा आता काय सांगितलं, एचर या शास्त्रज्ञाने 1883 मध्ये वनस्पतींचे वर्गीकरण खालील दोन उपसृष्टींमध्ये केले. तर सर्वात प्रथम प्रश्न विचारला जाईल की सगळ्यात आधी कोणी केलं हे वनस्पतींचं वर्गीकरण, तर एचर या शास्त्रज्ञाने 1883 मध्ये, साल पण विचारलं जातं, तुम्ही नोट डाऊन करत चला. 1883 मध्ये वनस्पतींचे वर्गीकरण खालील दोन उपसृष्टींमध्ये केले. मग दोन उपसृष्टी कोणत्या होत्या, अबीजपत्री. दोन उपसृष्टी कोणत्या होत्या, एक होती अबीजपत्री, दुसरी होती बीजपत्री. कोणत्या होते, अबीजपत्री आणि बीजपत्री. मग अबीजपत्रीमध्ये म्हणजे काय, अपुष्प, बीजच नाहीये तर फुल येईल का, नाही. मग अबीजपत्रीमध्ये आणि बीजपत्रीमध्ये काय झालं, वनस्पतींचं वर्गीकरण झालं. मग अबीजपत्री म्हणजे ज्यांना बिया येत नाही, बीजपत्री म्हणजे ज्यांना बिया येतात. इथे लिहून देते मी, बिया नसलेले. ठीक आहे, इकडे लिहायचं बिया असलेले. ठीक आहे, बिया नसलेले आणि बिया असलेले. आता अबीजपत्रीमध्ये येतं थॅलोफायटा, ब्रायोफायटा अँड टेरिडोफायटा. यावरती तुम्हाला कुठल्याही एक्झाम मध्ये प्रश्न विचारतात, फक्त रेल्वे आणि SSC मध्ये नाही तर कुठल्याही एक्झाम मध्ये तुम्हाला ह्याच्यावर प्रश्न विचारले जातील. तर आता अबीजपत्रीमध्ये एक येतं थॅलोफायटा, दुसरा आहे ब्रायोफायटा आणि तिसरा आहे टेरिडोफायटा. हे तीन गट पडतात. ठीक आहे, हे तीन गट कशामध्ये पडतात, अबीजपत्रीमध्ये पडतात. मग थॅलोफायटामध्ये काय येणार आहे, तर थॅलोफायटामध्ये पुन्हा तीन गट पडलेले आहे. एवढ्या ह्याच्यात जायचं नाही. थॅलोफायटामध्ये शेवाळ येतं. मग आता स्पायरोगायरा शिकलो ना आपण, स्पायरोगायरा काय आहे, एक काय आहे स्पायरोगायरा? एक हरित शेवाळ आहे. काय आहे? एक हरित शेवाळ आहे. मग स्पायरोगायरा कोणामध्ये जाते? तर थॅलोफायटामध्ये जाते. म्हणजे ज्या काय आहे एकदम मऊ, म्हणजे शेवाळ जे आहे ना ते थॅलोफायटा आहे. तर शेवाळाला बिया आहे का? येतात का बिया? नाही. म्हणजे कशात जाणार ते? अबीजपत्रीमध्ये. नंतर कवक, ठीक आहे, कवक पण कशामध्ये? अबीजपत्रीमध्ये. जीवाणू, जीवाणू सुद्धा कशामध्ये येतात? अबीजपत्रीमध्ये येतात. जीवाणू सुद्धा काही काही याच्यामध्ये असतात. ठीक आहे, समजले आहे. मग अबीजपत्रीमध्ये किती गट पडले? तीनच गट पडले. किती गट होते? तीनच. कोणते कोणते? थॅलोफायटा, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा. अशाच पद्धतीने चार्ट जर तुम्ही आपल्या नोट्समध्ये काढला तर तुम्ही हे कधीच विसरणार नाही, नेहमी लक्षात राहील. वनस्पतींचे वर्गीकरण कसं केलं गेलं? एक अबीजपत्री, दुसरं बीजपत्री. अबीजपत्रीचे तीन उदाहरण, एक थॅलोफायटा, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा. थॅलोफायटामध्ये कोण आलं? शेवाळ आलं. शेवाळामध्ये कोण येतं? तर स्पायरोगायरा. स्पायरोगायरा कोण आहे? हरित शेवाळ आहे. नंतर आलं कवक, नंतर आलं जीवाणू, बरोबर. नंतर बीजपत्री, म्हणजे बीजपत्रीमध्ये कोण आलं? बीजपत्री म्हणजे काय? सपुष्प, म्हणजे ज्याला पुष्प येतात. ठीक आहे. मग आता ह्याच्यामध्ये आलं एक आवृत्ती बीजी, एक आलं अनावृत्ती बीजी, म्हणजे अँजिओस्पर्म अँड जिम्नोस्पर्म. ठीक आहे. आता ज्याला बिया येतात ना त्याच्यामध्ये पण दोन प्रकार पडतात, एक आहे अँजिओस्पर्म, एक आहे जिम्नोस्पर्म. म्हणजे एकाच्या बिया झाकलेल्या, एकाच्या बिया कशा असतात? न झाकलेल्या असतात. मग आवृत्ती बीजी वनस्पती जी आहे तिच्यामध्ये पुन्हा गट पडले, जसं की थॅलोफायटाचे आपण हे तीन बघितले, शेवाळ आहे, कवक आहे, जीवाणू आहे. तसंच आवृत्ती बीजीचं काय आहे? एकदल वनस्पती आणि द्विदल वनस्पती. याच्यावरती पोलीस भरतीला आता प्रश्न तुम्हाला विचारला गेला होता, एकदल वनस्पतीचं उदाहरण कोणतं येईल? हा प्रश्न पोलीस भरतीला आलेला होता. तर तुम्हाला बघा पोलीस भरतीलाही हे प्रश्न येत आहे, तर तुम्ही तर सेंट्रल लेवलला आहे. ठीक आहे, सेंट्रल लेवलच्या एक्झाम देत आहात तर तुम्हाला याचा डीप अभ्यास करावा लागणार आहे. कळलं मग? कळतंय का वनस्पतींचे वर्गीकरण कशामध्ये झाले? थॅलोफायटा, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा. ठीक आहे, अबीजपत्रीमध्ये आणि बीजपत्रीमध्ये आवृत्ती बीजी अँड अनावृत्ती बीजी. आवृत्ती बीजीमध्ये एकदल वनस्पती, द्विदल वनस्पती. हा जो चार्ट आहे ना, तुम्ही जर असाच्या असा लक्षात ठेवला तर तुम्हाला खूप फायदा होणार आहे. ओके, समजताय सर्वांना व्यवस्थित? बघा लेक्चर समजताय का? तर आता आपण बघणार आहोत काय? थॅलोफायटा. थॅलोफायटा कोणाचं उदाहरण होतं? अबीजपत्रीचं पहिलं उदाहरण. अबीजपत्रीचं काय आहे? पहिलं उदाहरण कोणतं आहे? थॅलोफायटा. लक्षात आलं? या वनस्पतींना बिया फुले येत नाही. ह्या ज्या वनस्पती आहे यांना ना बिया येतात ना फुले येतात. ठीक आहे, यांचे वर्गीकरण खालील विभागात केले आहे. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं, ह्या अशा वनस्पती यांना ना बिया येतात ना फुलं येतात. मग थॅलोफायटा काय आहे? यांच्यात मूळ खोड पाने नसतात, यांच्यामध्ये मूळ नसतं, खोड नसतात, पानेही नसतात. तसेच जलवाहिन्या व रसवाहिन्या सुद्धा नाहीये. यांना ना जलवाहिनी आहे ना रसवाहिनी आहे. स्वयंपोषी असून पाण्यात आढळतात. शेवाळ आहे याचं उदाहरण, याचं उदाहरण शेवाळ आहे. म्हणजे थॅलोफायटा काय आहे? स्वयंपोषी आहे, आपलं अन्न स्वतः तयार करते. कुठे आढळते? पाण्यामध्ये.
यांच्यामध्ये कवक हे एकमात्र परपोषी सजीव आहे. आता कवक जे घेतलेलं आहे ना ते परपोषी आहे. कवक हे परपोषी आहे कारण त्याच्यामध्ये हरित लवकी नाहीये, ते फोटोसिंथेसिस प्रक्रिया करत नाही कवकांमध्ये. ठीक आहे. उदाहरणार्थ बघा स्पायरोगायरा, कारा, उल, त्याच्यानंतर वोल्कॉक्स दिलेला आहे, शेवाळ दिला आहे. समजला इथपर्यंत? Then पुढचं बघूया. आता बघा ब्रायोफायटा. मग ब्रायोफायटामध्ये काय आहे हे फक्त उदाहरण लक्षात ठेवायचंय. थॅलोफायटाचं उदाहरण स्पायरोगायरा, मी पहिलेही सांगितलं होतं तुम्हाला. स्पायरोगायरा काय आहे, एक प्रकारचं शेवाळ आहे. तुम्ही फक्त थॅलोफायटामध्ये शेवाळ लक्षात ठेवलं तरी सुद्धा चालणार आहे. का बरं? कारण थॅलोफायटा हा कोण आहे, अबीजपत्री आहे. शेवाळाला काही फुलं बिया येतात का? नाही, म्हणजे तुम्ही ते लक्षात ठेवू शकता. नंतर आहे ब्रायोफायटा. ब्रायोफायटा हे अबीजपत्री मधला दुसरं आहे. ओके, मग ब्रायोफायटा काय आहे सांगा मला. याला मुळे, खोड, पाने ऐवजी मुळांप्रमाणे दिसणारे मुलाब असतात. ठीक आहे, आता फक्त मुळाप्रमाणे दिसणारे असतात, मुळं असतात का? नसतात. त्याला मुळे, खोड, पान काहीच नाहीये, याच्या ऐवजी त्यांना मुळासारखं असं दिसतं, तेच असतं. बघा तुम्हाला दिलेलं आहे, बघा वनस्पती दिल्या आहेत ना, हे दिसतं फक्त, पण यांना आहे का? नाही. हे वनस्पती पण स्वयंपोषी असून सावलीमध्ये आढळतात, म्हणजे जास्त ऊन यांना लागत नाही, स्वयंपोषी आहे, स्वतःचा अन्न स्वतः तयार करतात. पण कुठे असतात ब्रायोफायटावाले वनस्पती? सावलीमध्ये असतात. वनस्पती उभयचर असून रसवाहिन्या व जलवाहिन्या नसतात. आता त्यांना वनस्पती सृष्टीचे उभयचर म्हटलं जातं. It is important. तुम्हाला प्रश्न विचारला जाईल की वनस्पती सृष्टीचे उभयचर कोण आहे? उभयचर म्हणजे अँफिबियन्स. अँफिबियनचा अर्थ काय आहे की जे पाण्यातही राहतात, जे जमिनीवर राहतात, त्यांना आपण अँफिबियन म्हणत असतो. मग हे वनस्पती सृष्टींचे अँफिबियन कोण? तर ते ब्रायोफायटा आहे. कारण यांना बघा, यांना पेरण्यासाठी किंवा लागवडीसाठी मातीची आणि नंतर पाण्याची दोघांचीही गरज पडते. त्याच्यामुळे हे कोण आहे? तर हे अँफिबियन आहे वनस्पती सृष्टीचे. उदाहरणार्थ मॉस, रिक्सिया, क्युनेरिया दिलाय, मर्केशिया दिलाय, अँथोसिरॉस दिलेलं आहे. हे बघा, हे सर्व कोण आहे? तर हे बघा कुठे कुठे राहतात, यांना पाण्यामध्ये जमीन लागते बघा आणि पाणीही लागतं, म्हणजे हे कोण झाले? अँफिबियन झालेले आहे. ब्रायोफायटामध्ये लक्षात इतकंच ठेवायचं आहे की हे अँफिबियन आहे वनस्पती सृष्टीचे. लक्षात आलंय? नंतर आहे टेरिडोफायटा. टेरिडोफायटा काय आहे मग? टेरिडोफायटाचं उदाहरण काय येणार? तर टेरिडोफायटाचं उदाहरण आहे नेचे. आता तुम्हाला नेचेवरती प्रश्न विचारला जातो की नेचे कोणत्या गटात येतात, तर नेचे हे टेरिडोफायटामध्ये येतात. नेचे बघा इथे दिलेलं आहे तुम्हाला, है ना, दिसतंय ना याच्यामध्ये तुम्हाला इथे दिलेलं आहे नेचे कसे असतात. आता टेरिडोफायटा यांना मूळ, खोडे, पाने असते.
टेरिडोफायटाला मूळ आहे, खोड आहे आणि पान पण आहे. अबीजपत्रीमध्ये होतं ना, मग अबीजपत्रीमध्ये तर नव्हतं यायला पाहिजे, पण टेरिडोफायटा जो आहे अबीजपत्रीचं तिसरं उदाहरण आहे. तर याच्यामध्ये काय असतात? मुळे असतात, खोड असतात आणि पान सुद्धा असतात. यांना वाहिन्या, जलवाहिन्या असतात. सहवाहिनी संस्था पण यांच्यामध्ये प्रेझेंट आहे. यांना वाहिन्या आहे, रसवाहिनी पण आहे आणि जलवाहिनी सुद्धा आहे. या वनस्पती जमिनीवर आढळतात. कुठे असतात? जमिनीवर आढळतात. पाण्यात जसं आपण ब्रायोफायटाचं बघितलं तसं आढळत नाही, जमिनीवर ह्या वनस्पती आढळतात. यांच्या उदाहरणामध्ये नेचेवरती प्रश्न विचारला जाईल की नेचे कोणत्या गटातील वनस्पती आहे, बस that's it, इतकाच प्रश्न विचारला जाईल. तर कोणत्या गटातली आहे? टेरिडोफायटामधली आहे. टेरिडोफायटामध्ये किंवा अबीजपत्रीमध्ये अशा कुठला ग्रुप आहे किंवा कुठला गट आहे ज्याला काय काय दिलेलं आहे, मूळ, खोड, पान, असा पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. सो हे इम्पॉर्टंट आहे, इम्पॉर्टंट करून ठेवायचंय. ठीक आहे, समजलंय सर्वांना? Then आहे बीजपत्री. बीजपत्रीचं उदाहरण घ्यायचं आता. ठीक आहे, बीजपत्रीचं उदाहरण घ्यायचं आहे. आणि बीजपत्री वनस्पती काय आहे? तर बीजपत्री म्हणजे ज्यांना बिया येतात, ज्यांना बिया येतात ते बीजपत्री वनस्पती आहे. जसं की या वनस्पतींमध्ये